रिकाम्या पोटी चहा पिल्याने कोणता आजार होतो?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे ॲसिडिटी. भिजवलेले हरभरे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे अशक्तपणा दूर होतो. चिकू खाल्ल्याने कोणता आजार बरा होऊ शकतो?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
उत्तर आहे पचन सुधारते. उडदाची डाळ खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे हृदय.